पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पोलीस पथकाने वेगवेगळ्या गुन्ह्यात जप्त केलेला जवळपास 477 किलो 969 ग्रॅम वजनाचा गांजा जाळून नष्ट केला आहे. रांजणगाव MIDCतील महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर लिमिटेड कंपनीच्या भट्टीमध्ये जाळून हा गांजा नष्ट करण्यात आला. अंमली पदार्थ विरोधी पोलीस पथकाने वेगवेगळ्या गुन्ह्यात जप्त केलेला गांजा हा पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या मध्यवर्ती भांडारगृहात साठवून ठेवण्यात आला होता. मात्र न्यायालयाची परवानगी मिळाल्यानंतर हा गांजा नष्ट करण्यात आला. पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी आतापर्यंत एकूण 1257 किलो 25 ग्रॅम गांजा जाळून नष्ट केला. तर जाळून नष्ट केलेल्या गांजाची किंमत ही जवळपास 6,28,51,250 रुपये इतकी आहे.